मित्र जीवनामध्ये फार महत्त्वाचे आहे. मित्राचं जीवनामध्ये एवढं महत्त्वाचं काम आहे की आपलं जीवन पुढं चालून स्वर्गरूपी होईल किंवा नरकरूपी होईल हे कशावर अवलंबून आहे? आपण कुणाच्या संगतीमध्ये याच्यावर अवलंबून आहे. आपली जर संगत वाईट असेल आपण वाईट मार्गावर जाणार आणि संगत चांगली असेल तर चांगल्या मार्गावर जाणार. मग आपली लेकरं व्यसनाधीन होतात, याचं कारण काय की आपल्या लेकराची संगत सुद्धा व्यसनाधीन आहे. कारण म्हणतात ना, मित्र दोन प्रकारचे, एक स्वर्गाला नेणारा आणि दुसरा नरकाला नेणारा. सुंदरच एक वाक्य ते म्हणतात ना, हम्म वाट चुकणार नाही जीवन भर तुझी, वाट चुकणार नाही जीवन भर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये
गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
वा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, जीवनभर आपली वाट चुकणार नाही, पण एक तू मित्र कर आरशासारखा. म्हणतात ना, it is not important to have a long friend list on WhatsApp, Facebook and Instagram, but it is most important to have at least one friend who read your face as a book and say what's up. अर्थ, तुमच्याकडं व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर हजारो मित्रमंडळी असणं हे महत्त्वपूर्ण नाही. प्रत्यक्ष जीवनामध्ये तुमच्याकडे असा एक तरी मित्र असावा ज्यानं तुमचा चेहरा पाहून तुमच्या मनात काय दुःख हे ओळखलं पाहिजे. आणि आजकाल आपल्याकडं तसे मित्र नाही. आपल्याकडं जास्त मित्र कोणते झाले? फेसबुकवर हजारो मित्र, इन्स्टावर हजारो मित्र, ऑनलाईन हजारो मित्र, पण जवळ कुणीच नाही. इतके मित्र आहेत पण जवळ एखाद्या वेळेस मनातून दुःख होतं आणि असं दुःख जे कुणासोबत शेअर करू शकत नाही. कारण म्हणतात ना, प्रत्येक दुःख लोकांना सांगत फिरता येत नाही. कारण आजकाल लोक हे हळद कमी मीठ जास्त चोळायलेत. घावावर मलम लावायला कुणीच येणार नाही, पण त्यावर मीठ चोळायला सगळेच येतात. म्हणून असं दुःख जर एखाद्या वेळेस आपल्याला झालं की हे दुःख मी कुणाला सांगू शकत नाही, कारण ते पुढं जाऊ शकतं. आणि यावेळेस जर तुमच्याकडं असा एखादा व्यक्ती असेल की नाही, माझ्याकडं असा एक व्यक्ती आहे ज्याच्या डोक्यावर, ज्याच्या खांद्यावर डोकं ठेवून मी रडू शकतो, तर विचार करा आणि माझा विश्वास ठेवा, जगातील सगळ्यात श्रीमंत व्यक्ती तुम्ही आहे. तुमच्याजवळ जर असा खरा मित्र असेल तर. आणि तुमच्याकडे जर मित्र असतील, तू पी मी पितो आणि दोघं मिळून नालीमध्ये लोळू. या प्रकारचे मित्र हे नरकाला घेऊन जाणारे मित्र आहेत. बघा, एक कथा तुम्हाला सांगते, तुम्ही कधी ऐकली असेल. दहा मित्र होते. सगळ्यांनी पटपट बोलायचं, तुम्ही गप्प राहू नका गडे. किती मित्र होते? दहा पैकी नऊ बेवडे झाले, एक चांगला होता. आता समाजामध्ये सन्मान कोणा व्यक्तीला राहील? जो बेवडा होता त्याला का जो चांगला आहे त्याला? जो चांगला आहे त्याला. आता समाजामध्ये त्या चांगल्या मित्राला फार मान सन्मान मिळू लागला आणि जे नऊ होते त्यांना कोणीच विचारलं. आता त्या नऊ मित्रांनी विचार केला, आपण सोबत शिकलो, सोबत लग्न झालं, सोबत कमावलं, सगळं केलं, आपल्याला सन्मान नाही पण त्या एकट्याला सन्मान आहे. आपल्याकडं मग दोन ऑप्शन आहेत. कोणती? एक तर त्याला सुधरवावं, एक तर आपण सुधरावं, नाहीतर त्याला बिघडवावं. आजकाल स्वतःमध्ये सुधार कुणालाही आवडत नाही, प्रत्येकाला वाटतं लोकांमध्येच व्हावा. मग त्यांनी विचार केला, आपण सुधरू शकत नाही पण त्याला बिघडवू शकतो, मग आपण एक काम करूया, सगळेजण मिळून त्याला बिघडूयात. कसं? काय म्हटलंय, काय नाही, माझ्या हातात द्या, मी सगळं बरोबर करते. नऊ मित्रांनी त्या एकाला बोलवलं. एक दिवस एकाचा बर्थडे होता, त्याच्या बर्थडेला बोलवलं आणि बर्थडेच्या दिवशी ते नऊ मित्र मिळून त्या एकाला प्रश्न विचारू लागले, मित्रा आम्हाला सांग, एक गिलास दुधामध्ये जास्त ताकद आहे का एक ग्लास दारूमध्ये जास्त ताकद आहे? कशामध्ये आहे? दुधामध्ये, बरोबर. मागचे तुमचं म्हणणं काय, दारूमध्ये आहे का? तुम्हाला टेन्शन कोण्या गोष्टीचं आलं बरं? तुमचे काय लग्न नाही झाले का? हा सांगा, ताकद दुधामध्ये जास्त का दारूमध्ये? हा, त्या प्रश्नाचं उत्तरही त्या मुलानं असं दिलं. तो म्हणाला, अरे पागल आहे का, दारूत काय ताकद आहे, दुधामध्ये जास्त ताकद आहे. मित्र म्हणाले ठीक आहे, दुधामध्ये जास्त ताकद असेल तर एक ग्लास दूध पी आणि समोर दिसते ती भिंत हलून दाखव. हे म्हणाला एक ग्लास काय, एक लिटर पिलं तरी भिंत हलायची नाही. मग मित्र मिळून म्हणाले, काय लाज आहे तुझ्या दुधामध्ये, दारूचे फक्त दोन घोटं घेऊन पण नजरेनं भीत हलल तुझी. आता सांगणारा काही सांगतो, ऐकणाऱ्यानं विचार करायला पाहिजे आपण करावं का नाही. आता हा म्हणाला खरंच का रे? ते म्हटले विश्वास नसेल तर पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. घेतला नाही एक घोट, दुसरा मारला. जसे ते म्हणतात पहिली वेळेस पिल्यानंतर चक्कर येते का? अनुभवी कोणी नाही का इथं? हा, असं असं कोणीच पित नाही गावामध्ये? हसले म्हणजे दाल में कुछ तो काला है.
असं माझाही अनुभव नाही, मी कधी पिली नाही, पण असं म्हणतात पहिली वेळेस पिल्यानंतर त्याचं डोकं फिरते, थोडं चक्कर येते, मग हालायला हा याला वाटलं भिंत हलाली, म्हणून तो म्हणाला अरे मित्रा माझं आयुष्य बर्बाद झालं दूध पिऊ पिऊ, कारण मला दारूची ताकद माहित नव्हती. तो म्हणाला और एक क्वार्टर लाव. पहिली घेतली तो नगराध्यक्ष झाला ना, दुसरी घेतली त्याच्यात अजून पावर आली, तो मुख्यमंत्र्याच्याच पदाला गेला. तिसरी घेतली तो डायरेक्ट पंतप्रधान झाला. आणि त्याला वाटलं आता बस झाला, आता घरी जाऊ, बायको वाट पाहत असत. हालत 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 बायकोकडे गेला आणि बायकोला म्हणाला, ए बायको कपडे आण माझे. बायको म्हणाली, अहो तुम्हाला सांगितलं होतं वाईट संगतीमध्ये राहू नका, वाईट संगत शेवटी तुम्हाला बर्बाद केलं, तुम्हाला प्यायला शिकवलं. आता हा बायकोला काय म्हणतो, अगं तू पण पी, दुधामध्ये ताकद नाही दारूमध्ये आहे, जा माझे कपडे घेऊन ये, मला भाषण नको देऊ. ती म्हणाली पिऊन मनानं आले ना, मग कपडे सुद्धा मनानच घेऊन या, मी देणार नाही. गेला राग राग कपडे घालून आला आणि बायकोला येऊन म्हणू लागला, तू थांब, अगं मला जर का गावकऱ्यांनी निवडून दिला, मी का सरपंच झालो, मी अख्खं गाव बदलून टाकेल, गाव जाग जागेवर किराणा राहणार नाही पण दारूचं दुकान ठेवा. मला जर का गावकऱ्यांनी मुख्यमंत्री केलं, महाराष्ट्र बदलून टाकले, मला जर का गावकऱ्यांनी पंतप्रधान केलं, भारत देश बदलून टाकेल, भारत देश. तो म्हणा, ती बायको वैतागून म्हणाली, तुम्ही सगळं बदला सगळं बदला, पण नशेच्या हालतमध्ये लुंगी म्हणून मग परकर घालून आली आधी ते बदला. काय घालावं याचं भान नाही. म्हणून म्हणतात दारू गांजा मत पिओ यारो, अक्कल गुम हो जाती है. आणि आपण दारू आणि गांजाच्या मागं कशामुळे लाग कशामुळे लागतोय? संगत वाईट असल्यामुळं. म्हणून आपल्या लेकराची संगत चांगली ठेवा, आपली लेकरं वाईट व्यसनावर जाणार नाही. हे झालं तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर की लेकरांना दारू प्यायला घरचे शिकवत नाहीत, पण लेकरं शिकतात कुठून? आता दुसरा प्रश्न की लेकरांना पळून जा हा उपदेश कोणतेच मायबाप करत नाहीत, प्रेम करा हाही उपदेश कोणतेच मायबाप करत नाही, मग लेकरं ही गोष्ट कुठून शिकत आहेत? पटलं तर बघा, आपण आपल्या लेकरांना गाथा नाही, गीता नाही, अभंग नाही, काही शिकवत नाही, पण त्यांना देतो मोबाईल आणि टी व्ही. टी व्ही आणि मोबाईलमध्ये लेकरं काय पाहतात? पिक्चर. आणि लेकरांना माहीत नाही पिक्चरमध्ये जे दाखवतं ते खोटे, आपल्याला माहीत आहे. मी लहान होती तेव्हा मलाही माहीत नव्हतं बरं का टी व्हीमध्ये. मी बाबांना म्हणायची काय कीर्तनकार फिरतनकार बनायचं नाही, आपल्याला कराटे शिकायचं. कशासाठी? ते टी व्हीमध्ये दाखवतात ना हिरोनीला गुंडे मारायले, तिला पळून घेऊन चालले. मी म्हणायची फक्त मला एकदा कराटे शिकू द्या, मग याला गांजरासारखा लाल होईपर्यंत मारायला.
का मला माहीत नव्हतं की हे ते सगळं खोटं आहे. लहानपणी कुणालाही माहीत नसतं. अशा प्रकारे लहान लेकरांना माहीत नाही की त्याच्यामध्ये जे प्रेम दाखवतं, त्याच्यामध्ये ज्या गोष्टी स्टोरी दाखवतात त्या खोट्या आहेत. आणि लहान लेकरं ते पाहतात आणि तसंच त्यांनी शिकतात. कारण तुम्ही बघा, लेकरू कोणतं सांगितलेलं ऐकत नाही. लेकरं काय करतात, अनुकरण प्रिय असतात. जशा प्रकारचं त्यांच्या समोर त्यांना दिसतं तशा प्रकारे त्यांनी वागतात. एखादे आई वडील असतील, रोज आपल्या आई बाबाच्या पाया पडत असतील तर ते नातूपंतू सुद्धा जाऊन आजी आजोबाच्या पाया पडणारच. मग हे संस्कार आपण आपल्याला लेकरांना देणार नाही. पण लेकरांना टीव्ही दाखवतो, मोबाईल दाखवतो, त्याच्यामध्ये दाखवतो पिक्चर, आणि पिक्चरमधून सगळ्यात मोठा किडा प्रेमाचा आपल्या डोक्यामध्ये भरला जात आहे. कोणता? की मुलांनो मुलींनो तुम्ही प्रेम करा आणि तुमच्या प्रेमामध्ये तुमचे जर मायबाप विरोध करत असतील, मायबापांना सोडा पण प्रेमाला सोडू नका. हा उपदेश आपल्याला कुठून मिळतोय हो? असा एक पिक्चर मला दाखवा ज्याच्यामध्ये आपल्याला असा उपदेश केलेला आहे की प्रेम नाही तर मायबाप सगळ्यात महत्वाचे आहे. आहे का एकतरी पिक्चर? असे मी तुम्हाला हजारो पिक्चर दाखवेल ज्यामध्ये फक्त आणि फक्त प्रेमालाच हे सर्वोत्परी मानलेलं आहे. हा प्रेम सर्वोत्परी आहे आणि प्रेम महत्वाचं सुद्धा आहे, पण कोणतं प्रेम? आमचे संत म्हणतात, दुर्योधन का मेवा त्यागा साग विदुर की खाई, ओ सबसे ऊंची प्रेम सगाई. संत म्हणतात, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा.
भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा.
अभिमान नित्य नवा तया माझे, प्रेम सुख देई प्रेम सुख. संत म्हणतात, भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझी. भक्ती आणि प्रेमाशिवाय ज्ञान नको देव देवा. एवढं प्रेमाला श्रेष्ठ दिलेलं आहे, श्रेष्ठत्व दिलेलं आहे. सर्वोत्परी काय प्रेम, पण कोणतं प्रेम? प्रेम आपल्यालाही होतं, प्रेम संतांनाही होतं, पण आपल्या आणि संतांच्या प्रेमामध्ये फरक आहे. आपल्याला जे दाखवलं जातं ते फक्त वरवरून वरच्या तोंडावर केलेलं प्रेम आहे. ते आजही बघा, ते म्हणतात ना, अं, मनावर प्रेम करावं, मनावर प्रेम करावं, बोलतात प्रत्येक जण, पण प्रेम कशावर होतं? कशावर होतं? हा?
हा, पहली नजर में ऐसा जादू कर गया. बरोबर. कशानं केला? तिच्या तोंडानं. फुलो सा चेहरा तेरा. बरोबर. कुणाला तरी काळी डक असणारी मुलगी आवडते का मुलांना? नाही. आणि आपल्याला एकदम खिशात पैसा नसलेला मुलगा आवडतो का? नाही. म्हणजे प्रेम हे बाहेर रंगावर केलं जातं, आत्मरंगावर कुणीही प्रेम करत नाही. बघा, म्हणून म्हणतात की वरच्या रंगाला भुलून जर तुम्ही प्रेम करत असाल तर आपल्याला ते प्रेम आपलं टिकणार नाही. एक दृष्टांत तुम्हाला सांगते बघ, एक घडलेली घटना आहे, आता मी नाव सांगत नाही. एक मुलगा होता, त्याच एका मुलीवर फार प्रेम होतं. मुलगी दिसायला फार सुंदर, गोरी पान, उन्हात गेली की लाल गांजरासारखी होणारी मुलगी, एवढी सुंदर मुलगी. त्याला झालं तिच्यावर प्रेम. आता तो म्हणाला, तुला मी फार आनंदी ठेवेल, तू फक्त माझ्यासोबत लग्न कर. ती म्हणाली ठीक आहे. दोघांचं झालं प्रेम. ते म्हणतात ना, प्यार अंधा होत है, प्यार बहरा भी होत है. प्रेमाला काही दिसत नाही. आणि आजकाल तर प्रेमाला अजिबात चव राहिलेली नाही. म्हणून त्या मुलीनं पाहिला, ठीक आहे, तू मला आवडला. तो मुलगा म्हणाला, तू मला आवडली, मी तुला आवडलो, बस मियाँ बीबी राजी तो क्या करेगा काजी, चल पळून लग्न करू. दोघांना केलं ना लग्न, पळून गेले, लग्न केलं. आणि लग्नाच्या सहाव्या दिवशी हा मुलगा संन्यास घ्यायला निघाला. लग्नाच्या सहाव्या दिवशी मुलगा संन्यास घ्यायला निघाला. मुलगा गरीब घराण्यातला होता, पण त्यानं दाखवलं नाही. आणि प्रेम आंधळं असल्यामुळं सुरुवातीला त्या मुलीला सुद्धा दिसलं नाही. आता मुलगा संन्यास घ्यायला निघाला. संन्यास घ्यायला गेलेल्या महाराजांना ज्याच्याकडे गेला त्या व्यक्तीनं त्याला विचारलं, बाळा तुझं लग्न होऊन पाच दिवस झाले, सहाव्या दिवशीच तू संन्यास घ्यायला आला, याचं कारण काय? तो म्हणाला, काय सांगू महाराज, माझ्या घरच्यांनी मला सांगितलं, समजावून सांगितलं की वरवरच्या तोंडावर प्रेम करू नको, वरवरून भुलू नको. प्रेम करायचं असेल, लग्न करायचं असेल, गुणवान मुलगी पाय, तिचे गुण पाय, पण मी तोंड पाहिलं. संत म्हणतात, काय भुललासी वरलिया रंगा ऊस डोंगा परी रसो नव्हे डोंगा. वरच्या रंगाला भुलू नका, पण मी भुललो आणि तिच्यासोबत लग्न केलं. मग काय झालं रे? काय नाही, पळून जाऊन लग्न केलं. मग काय झालं? काय नाही महाराज, एका शब्दात एका कवितेतून तुम्हाला सांगतो म्हटलं वर्णन माझ्या जीवनाचं. त्यानं सुरू केलं ना राव. तो म्हणाला, महाराज हम्म, माझी बायको दिसाया सुंदर होती म्हणून, की बायको मुलगी दिसाया सुंदर होती म्हणून गोरी पण बायको आणली करून आणि ऊस तोडाया नेली म्हणून कालच गेली पळून. आता कामाला न्यायची होती तर गोरी बायको कशाला आणली? आणि तिला सुद्धा जर पळूनच यायचं होतं, आधी सगळं पाहायचं होतं ना. म्हणून असं वरवरच्या रंगाला भुलून जर आपण हे सगळं कराल तर आपली दशा होणार म्हणजे होणार.